सर्वप्रथम तुम्हा सर्वांचं मित्रांनो या छोट्याशा चॅनलवरती मी मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ जो आहे लक्ष्मीकांत बेर्डे यांच्यावरती होणार आहे. सो तुम्ही व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बघा.
लक्ष्मीकांत बेर्डे यांचा जन्म 26 ऑक्टोबर 1954 रोजी जुनी बंबई म्हणजे आजची मुंबई येथे झाला. त्यांचे पाच मोठे भावंडे होते आणि कौटुंबिक उत्पन्नात भर घालण्यासाठी लहानपणी लॉटरीची तिकिटे विकली जायची. गिरगाव येथे सादर झालेल्या गणेश महोत्सवाच्या सांस्कृतिक उपक्रमात रंगमंचावरील नाटकात त्यांचा सहभाग नेहमीच असल्यामुळे त्यांना अभिनयात रस घेण्यात आला. त्यांनी आंतरशालेय आणि आंतरमहाविद्यालयीन नाटक स्पर्धांमध्ये भाग घेतल्याबद्दल पुरस्कार जिंकले. यानंतर बेर्डे यांनी मुंबई मराठी साहित्य संघात काम करण्यास सुरुवात केली. त्यानंतर मराठी साहित्य संघात कर्मचारी म्हणून काम करत असताना बेर्डे यांनी मराठी रंगमंच नाटकातून छोट्या छोट्या भूमिकांमध्ये अभिनय करण्यास सुरुवात केली. 1998मध्ये त्यांनी पुरुषोत्तम बेर्डे यांच्या मराठी रंगभूमी नाटकातली पहिली भूमिका साकारली, जी एक हिट ठरली आणि बेर्डे यांच्या विनोदी शैलीची प्रशंसा केली गेली.
बेर्डे यांची 1900च्या मराठी चित्रपटामध्ये त्यांची चांगलीच चळ चालली. सासरला या मराठी चित्रपटाद्वारे त्यांनी पदार्पण केले. त्यानंतर तो आणि अभिनेता महेश कोठारे यांनी धूमधडाका आणि दे दणादण अशा मराठी चित्रपटांमध्ये एकत्र काम केले. हे दोन्ही चित्रपट प्रसिद्ध ठरले आणि बेर्डेला आपली ट्रेडमार्क विनोदी शैली प्रस्थापित करण्यात मदत केली. बहुतेक सिनेमांमध्ये त्यांनी कोठारेबरोबरच अभिनेता अशोक सराफसोबत अभिनय केला होता. बेर्डे सराफची जोडी भारतीय सिनेमात जोडीदार यशस्वी अभिनेता म्हणून ओळखली जाऊ लागली. अशोक सराफ आणि सचिन पिळगावकर आणि महेश कोठारे यांच्यासह बेर्डे यांनी अशी ही बनवाबनवी ह्या मराठी चित्रपटात एकत्र काम केल्यामुळे मराठी चित्रपटांमध्ये यशस्वी चौकट तयार झाली. त्या दशकामध्ये लक्ष्मीकांत बेर्डे आणि अशोक सराफ यांची जोडी सगळ्यांनाच आवडू लागली. लक्ष्मीकांत बेर्डे आणि अशोक सराफ हे लक्षा मरेपर्यंत खूप चांगले मित्र राहिले.
2000पर्यंत लक्ष्मीकांत बेर्डे यांनी हमी दोघे राजा राणी, हमाल दे धमाल, बालाचे बाप ब्रह्मचारी, एकापेक्षा एक भुताचा भाऊ, थरथराट, धडाकेबाज आणि झपाटलेल्या असे अनेक ब्लॉकबस्टर मराठी सिनेमांमध्ये त्यांनी काम केले. बेर्डे यांनी मराठी TV serial नास्ती, आफत आणि गजरामध्ये काम केले होते. लक्ष्मीकांत बेर्डे यांची मूत्रपिंडाच्या आजारामुळे 16 डिसेंबर 2004 रोजी मुंबई इथे निधन झाले. महेश कोठारे, अशोक सराफ आणि सचिन पिळगावकर यांसारख्या अनेक मराठी
तिथे अंत्यविधीला हजर होते. आपल्या आयुष्याच्या शेवटच्या वर्षात बेर्डे यांनी स्वतःचे अभिनय बेर्डे नावाच्या अभिनय आर्ट्स हे स्वतःचे प्रोडक्शन हाऊस चालवले. बेर्डे एक निपुण आणि गिटारवादक होते.
लक्ष्मीकांत बेर्डे आपल्यामध्ये थोडाच काळ राहिले, पण आपल्या मनामध्ये आयुष्यभरासाठी घर निर्माण करून ते गेले.
महान अभिनेत्याला माझ्याकडनं कोटी कोटी नमन. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. पुढचा व्हिडिओ यापेक्षा चांगला घेऊन येऊ नक्कीच.